नमस्कार मंडळी, स्वागत असा सगळ्यांचा आपल्या चॅनलच्या एका नवीन व्हिडिओत. आणि मी आता असं आहे आमच्या घराजवळच आणि असं एका झाडावर, आणि ह्या झाडाक म्हणतात रामफळाचा झाड. पाना काही अशा प्रकारे असतात आणि फळ ह्या असा असता. ह्या थोडासा कच्चा असा, ह्या थोडासा कच्चा असा. इकडे ह्या बाजून एक दोन मस्त की नैसर्गिकरित्या झाडावरच अशी पिकलेली फळं असत. आणि रामफळाची शेती केली जाता आणि रामफळ या पौष्टिक असा, भरपूर असे प्रोटीन्स त्याच्यात असतात, मीन्स प्रोटीन्स, विटामिन्स, प्रोटीन्स आणि भरपूर असा औषधी गुणधर्म असलेला या रामफळ असा. एक चार ते पाच वर्षात या झाडाक फळा धरतात आणि मस्त की धरतात. या झाडावर जवळजवळ नाही म्हणलं तरी वीस पंचवीस अधिक फळा असत आणि होती, पण बहुतेक ना माकडांनी खाऊन टाकल्यानी. त्याबरोबर त्या कोणावरसून माकड ह्या इकडे झाडावर उडी मारायची, त्याच्यामुळे थैली कवळा सगळी पडलेली असत. कवला आता कवला घालू होई आमका. आणि ह्या इकडे आमचा असा एक नारळाचं झाड, एका बरोबर ते पत्र बांधून ठेवले मी, तिथून बरोबर उडी बरोबर नारळ झाडावर मारायची आणि नारळ काढायचे. त्यामुळे असं एक दोन जुगाड केलेलो असा, माकडा नुकसान करतात म्हणान. तर आता मी रामफळ काढतोय, मस्त एक असा नैसर्गिकरित्या पिकलेला असा. आणि चव बघूया कशी असतली ती. डायबिटीसवाल्यांका एकदम अतिशय उत्तम असा या फळ असा, कारण जास्त गोड असा फळ नाही हा. तर काढूया रामफळ काढूया. हा ह्या हैसर याक असा, पण ता चानियेने की काय खाल्यानी त्या ठिकाणी थंय दोनच, हय दोन, ह्या ह्या झाला तयार. ह्या काढू काय, ह्याका एक आठ दिवस जातले. ता थंय एक तयार हा. एक दोन अशी ही तकडे तयार असत. एक दोन ती काढूया पटाकन. मस्तपैकी दोन रामफळा काढलं. ह्या थोडासा जरा जरा थोडासा कच्चा असा आणि ह्या दुसरा आणा आता मस्तपैकी मस्तपैकी पिकलेला असा, एकदम झाडावरच पिकलेला होता. वास काय एवढं असं येत नाही, पण आतमध्ये मस्तपैकी असताना अत्यंत औषधी गुणधर्म असलेला फळ असा या. विटामिन्स, प्रोटीन्स आणि रक्तशुद्धीकरणाक एक नंबर असा. बऱ्याचशा आजारांवर ह्या फळ उपयुक्त असा असा. आणि या फळाक रामफळ का म्हणतात ह्यो एक प्रश्न असा. आता एकदम बजरंगबलीच्या गदेसारख्याच रामफळाचा मस्त की आईस्क्रीम पण बनवतात आणि मिल्कशेक पण बनवतात. आमका काय तसला जमाचा नाही, आम्ही मस्त की एका खाऊया आता रामफळ. रामफळ आता मस्त की एका मी कापतय, कापूची त्याची काय गरज नाही हा. आता ना त्याका असं दोन दोन भेगले करूचे असतात, कोयत्या कुऱ्हाडीची काय गरज नाही. काय कापूया आता एका. हम्म. एकच नंबर हा. हे जर तो देठ आहे तो. आणि ह्या मस्त आहे की असा रामफळ एकदम नैसर्गिकरित्या झाडावरच पिकलेला असा, कुठल्याही प्रकारची फवारणी केलेली नाही हा. आणि भरपूर असा आयुर्वेदिक असा रामफळ असा या, भरपूर प्रोटीनयुक्त आणि कॅल्शियमयुक्त असा हा रामफळ असा, बऱ्याचशा आजारांवर उपयुक्त असा. आणि आमच्या मानकेतल्या काकाच्या भाषेत ब-, म्हणायचं झाला ना तर कसा माहिती आहे, एकदम नमुन्याचा. हा नमुन्याचा असा रामफळ हा. हम्म. सध्या हापूस आंब्यांचो सीझन चालू असा. आंबे आम्ही खालो थोडेसे, पण वेगळा काहीतरी गावला ना तर त्याची मजाच वेगळी असा. डायबिटीसवाल्यांका हापूस आंबो जास्त खाऊक नको, आपण ह्याचा रामफळ खालास ना तर एक नंबर हा. डायबिटीसवाल्यांका उपयुक्त असा रामफळ हा. आणि त्याची साल हा ना ती एकदम पातळ हा, साल खालची नसता ना, साल नाही खायत. ता झाड आपणच रुजलेला असा, नंतर आम्ही त्याका वाढवलो पाणी वगैरे घालून. आता बरेचसे बिये ह्या फळात असत, आम्ही आता सुकत घालतलो आणि रुजत घालतलो. मग हे रुजले तर रुजले. ही बरेचशी जास्वंदीची झाडं असत.
जास्वंदी झाड असत. ह्या असा आमचा रामफळाचा झाड. ह्या असा आमचा एकच नारळाचा झाड असा. हयसर आबोली असा. हय एक आंब्याचं झाड रुजला, आता पावसात नेऊन लावू खाया. आणि हयसर की नाही मस्त की कृष्ण कमळ असा. फुलं आता अशी काही काही फुलली आहेत तिका, काही आम्ही काढलो सकाळी देवपूजेक. आणि ह्या असा लाल चाफ्याचा झाड असा. मस्त की घराच्या आजूबाजूक भोवताली अशी मी जास्त करून फुलझाडा लावलंय, जेणेकरून भविष्यात ती माका तिचो त्रास होऊन तोडूक लागाची नाही. बरीचशी झाडं आम्ही तोडतोय, काही धोकादायक असतात म्हणून ती मालक सांगतात म्हणून माका तोडूची लागतात, पण बरीचशी झाडं मी घराच्या आजूबाजूक लावलं असंय. वृक्षतोड ही काही कारणास्तव करूची लागता. आता बऱ्याच ठिकाणी आधुनिकीकरण होता, बरीचशी रस्त्याच्या दुतर्फा असलेली झाडं तोडली जातात. आणि आता बघून गेलास ना तर रस्त्यान जर जाशाल तर संपूर्ण असा कडक ऊन लागता. रस्त्यावर असा थांबा गेलास तर मधी काही झाड नाही. आता उन्हाळा ऋतू चालू झालो असा आणि आम्ही मस्त घातलो माटव. हय आम्ही उन्हाळ्यात म्हणजे मे महिन्यात हय मस्त की झोपतलो आम्ही. नमुन्याचा नमुन्याचा रामफळ असा आणि मस्त आहे. सकाळचो नाश्तो मस्त की झालेलो असा माझो. ही मजाच काय वेगळी असा. आंबो हापूस आंबो आणि ह्या रामफळ खावची. पण हापूस आंबे आता आपल्या सहसा बाजारात गेलास तरी गावतले, पण रामफळ तुमका सहसा खंय गावाचा नाही.
माझा द्यावा.
आणि रामफळ नाही म्हटलास ना तरी एक रामफळ शंभर रुपये किलो, शंभर रुपये नसा ना एक किलो नाही, एक एक रामफळ ह्या किलोवर नाही विकली जात, नगावर विकली जातात. शंभर रुपयाने एक रामफळा. नमुन्याचा असा रामफळा, नमुन्याचा. आता हे बियत ना ते आम्ही सुकत घालतो थोडेसे आणि नंतर रुजत घालतलो. रुजले तर रुजले. आवडीन मस्त की खातोय रामफळ, तोंडाक सगळा लागलेला असा. तर तुम्ही पण अशी घराच्या आजूबाजू कशी जर झाडा लावलास, रामफळ का असा जास्त असा मोठा होत नाही, फक्त एवढाच हा माकडांचा थोडंफार त्रास सहन करू होय. आमची सगळी कावला पाडून घातली आहेत माकडांनी, पण लावलाच ना तर अशी मस्त आहे की रामफळा खाऊक गावठी. मी या रामफळ दिले नाही म्हणून रागार भरा नको, तुम्ही पण झाडा आजूबाजूक लावा. तर आजच्या पुरता एवढाच, भेटायला लवकरच काहीतरी नवीन घेऊन. धन्यवाद.